नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमाज बेस्ट किचनमध्ये. तर आज आपण बनवतोय संक्राती स्पेशल तिळगुळ पोळी. तर संक्रांत आता लवकरच जवळ येत आहे, तर काटोकाठ भरलेली तिळगुळाची पोळी एकदम खुसखुशीत आणि चार ते पाच दिवस टिकणारी अशी ही आज आपण पोळी बनवूया. तर पहिल्यांदा आपण सारण बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी एक वाटी इथे मी शेंगदाणे घातलेले आहेत कढईमध्ये. तर शेंगदाणे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे खरपूस होईपर्यंत, कलर चेंज होईपर्यंत भाजायचे आहेत. कंटिन्यू असं हलवत राहायचं आहे, तेव्हाच आपले एकसारखे शेंगदाणे भाजतील. तर इथे आपले शेंगदाणे खरपूस भाजलेले आहेत. तर आता हे थंड करण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेऊया. तर त्याच कढईमध्ये आता मी अर्धी वाटी तीळ घालत आहे. तर तिळाशिवाय तिळगुळ पोळी सुरेख दिसत नाही आणि टेस्ट पण छान लागत नाही, म्हणून इथे आपल्याला तीळ वापरायचे आहेत. वरती असं झाकण ठेवून आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे तीळ बाहेर उडणार नाहीत. तर आपले तीळ भाजलेले आहेत खमंग असे, तर तीळ काढून घेऊया. तर त्याच कढईमध्ये आता आपण इथे बडीशेप आणि चार इथे हिरवी इलायची घातलेली आहे. खमंग अशी बडीशेप आणि इलायची भाजून घ्यायची आहे. तर इथे भाजलेली आहे, आता काढून घेऊया. तर सर्व इथे जिन्नस आपले तयार आहेत. तर सारणसाठी आपल्याला एवढं साहित्य हवं आहे. तर इथे मी गूळ घेतलेला आहे एक वाटी. तर एक वाटी शेंगदाण्यासाठी एक वाटी गूळ घ्यायचा आहे. तर किसून गूळ इथे वापरायचा आहे. तर इथे आता आपण बडीशेप पहिल्यांदा बारीक करून घेणार आहोत, मग स्टेप बाय स्टेप सर्व आपण बारीक करून घेणार आहोत. तर हे मिश्रण आपल्याला अगदी जाडसर वाटून घ्यायचं, एकदम बारीक पुरणासारखं बारीक करायचं नाही. तर पहिल्यांदा आता आपण बडीशेप आणि इलायची बारीक करून घेऊया. तर इथे आपली बघू शकता तुम्ही एकदम जाडसर अशी रवाळ पूड बारीक करून घेतलेली आहे. तर आता ही पूड बाजूला ठेवून देऊया. आता शेंगदाणे बारीक करून घेऊया. तर शेंगदाणेही बारीक करत असताना पल्स मोडवरती मिक्सरमध्ये फिरवायचे आहेत. तर एकदम बारीक कूट करू नका. तर अशा पद्धतीने इथे मी बारीक केलेलं आहे. तर एका डिशमध्ये आता आपण शेंगदाण्याचं कूट काढून घेऊया. आता राहिलेले शेंगदाणे आणि थोडेसे तीळ मी बारीक करून घेत आहे. राहिलेले तीळ मी नंतर वरतून घालणार आहे सारणामध्ये. तर अशा पद्धतीने इथे हे मस्त रवाळ करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण किसून घेतलेला गूळ मिक्स करून घेऊया. तर गूळ आपण आता मिक्स करून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा आपण मिक्सरचा वापर इथे करणार आहोत. तर आता आपण थोडं थोडं घालून मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. तर मिक्सरमध्ये फिरवताना आपण पल्स मोडवरती हे फिरवायचं आहे, जेणेकरून ते एकदम बारीक पेस्ट व्हायला नको. तर अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण बारीक हवं आहे. तर तुम्ही बघू शकता रवाळ अशा पद्धतीने मी इथे बारीक केलेलं आहे, बिलकुल चिकट झालेलं नाही. तर अशा पद्धतीनेच आपल्याला तिळगुळाचं सारण बनवायचं आहे. तर इथे आपलं सर्व सारण बारीक करून झालेलं आहे, गूळ पूर्णपणे मिक्स झालेला आहे. तर पुन्हा एकदा आपण हे मिक्स करून घेऊया, म्हणजे गुठळ्या वगैरे झालेल्या असतात त्या फोडून घेऊया.
तर आता थंडीचे दिवस सुरू आहेत म्हटल्यानंतर तिळगुळाची पोळी पाहिजेच आपल्या आरोग्यासाठी. नंतर इथे मी बडीशेप आणि इलायची बारीक केलेली होती तीही इथे मिक्स केलेली आहे. तर स्टेप बाय स्टेप आपल्याला हे सारण बनवायचं आहे, तेव्हाच आपलं हे सारण मस्त टेस्टी आणि खमंग होईल. नंतर जे मी तीळ काढून ठेवलेले होते भाजून ते आता मी इथे वरतून घालणार आहे, म्हणजे ते दिसायलाही पोळी छान दिसते आणि खातानाही आपल्या तोंडामध्ये असे तीळ येतात. तर अशा पद्धतीने इथे आपलं मस्त खमंग हे सारण तयार आहे. तर आता आपण इकडे पीठ मळून घेऊया. जे सारणाचं वरचं कोटिंग असतं ते पोळीसाठी बनवलं जातं ते इथे पीठ आपण मळून घेणार आहोत. तर इथे मी एक वाटी पहिल्यांदा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता गव्हाचं पीठ चाळून घेऊया. तर गव्हाचं पीठ चाळून घेतल्यानंतर मी मैदाही चाळून घेतलेला आहे. आता आपण अर्धी वाटी बेसन घालणार आहोत. तर बेसनही इथे मी चाळून घेतलेलं आहे. तर मैदा जेव्हा मी घालते वेळी तो तेव्हा माझा व्हिडिओ बंद होता, तेव्हा त्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकले नाही. तर दोन ते तीन चमचे इथे मी वितळवून घेतलेलं तूप घालत आहे. तूप थंडच घालायचं आहे, तुम्ही तुपाऐवजी तेलही वापरू शकता. तर नंतर इथे चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर आता आपण हे पीठ मिक्स करून घेऊया आणि तेलाचं मोहन घातलेलं आहे थंड तेलाचं, ते आता आपण पिठाला चोळून घेऊया. तर पोळी आपली खुसखुशीत होते म्हणून इथे आपण तेलाचा आणि तुपाचा वापर करायचा आहे. आणि आवरण आपलं जे पोळीचं असतं तेही खुसखुशीत राहतं आणि भरपूर दिवस पोळी टिकते. तर आता थोडं थोडं पाणी घालून आपण आता हे पीठ मळून घेऊया. जसं आपण चपातीचं मळतो तसंच हे पीठ आपल्याला मळायचं आहे. तर हे पीठ मळून आपण अर्धा तास किंवा पंधरा मिनिटेही मुरवत ठेवलं तरी चालेल. तर मी पंधरा मिनिटे हे पीठ मुरवत ठेवणार आहे. तर पीठ मुरवत ठेवल्यामुळे पोळी आपली छान होते, खुसखुशीत होते आणि कुठेही सारण भरले की फुटत नाही. तर आता वरती तेल लावून आपण पुन्हा एकदा एकसारखा गोळा करून घेऊया. हे पीठ आपलं मळून तयार झालेलं आहे. वरती झाकण ठेवून पंधरा मिनिटे आता सेट करायला ठेवूया. तर पंधरा मिनिटे झालेले आहेत, पीठ मस्त मुरलेलं आहे, मस्त स्मूथ झालेलं आहे. तर याचे आता गोळे करून घेऊया. तर जसा आपण पुरणाचा उंडा बनवतो पुरणपोळीचा तसा सेम इथे बनवायचा आहे. तर गव्हाचं पीठ घेऊया आणि अशी पारी बनवायची आहे आपल्याला. तर खूप सोपी पद्धत आहे. आता पारी इथे बनवून तयार आहे. तर आता आपण हे सारण भरून घेऊया. वाटतेवेळी काटोकाट हे पुरण गेलं पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे हे सारण भरून घ्यायचं आहे. तर सारण भरले तर व्यवस्थित आपली पोळी काटोकाट भरेल. तर अशा पद्धतीने इथे आपण हा गोळा करून घेतलेला आहे उंडा. तर उंडा तयार आहे आपला. आता गव्हाच्या पिठावरती आता आपण हा कोट करून घेऊया.
आणि अलगद आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. जेवढी पातळ होईल तेवढी आपल्याला इथे पातळ लाटून घ्यायची आहे, पण प्रेस करायचं नाही जास्त लाटताना, नाही तर ते सारण बाहेर येऊ शकतं, म्हणजे फुटू शकते पोळी. तर बघू शकता तुम्ही काटोकाठ हे सारण गेलेलं आहे. तर व्यवस्थितपणे जर तुम्ही उंडा भरला तर आपलं हे पुरण म्हणजे सारण काटोकाठ जाईल. तर इथे आपली मस्त तिळाची पोळी लाटून तयार झालेली आहे. तर दुसराही उंडा आता आपण तयार करून घेऊया. तर आपल्याला एकदम पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत, म्हणजे सोपं जातं भाजताना पण, म्हणजे या पोळ्यांना काहीही होत नाही, किती पण तुम्ही लाटून ठेवा आणि एकदम तुम्ही एक सलग भाजून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने इथे आपली दुसरीही पोळी मस्त अशी लाटून झालेली आहे. आता सर्व पोळ्या इथे मी लाटून घेते. तर इथे सर्व आपल्या मस्त तिळगुळाच्या पोळ्या लाटून तयार आहेत. तर इकडे तवाही गरम झालेला आहे. तर तव्यावरती आता तूप घालूया. तर तुम्ही इथे तूप किंवा तेलही लावू शकता. तर थंडीचे दिवस सुरू आहेत, तर तेलाचा वापर किंवा तुपाचा वापर जास्त झाला तरी आहारामध्ये काही हरकत नाही, कारण की आपल्याला गरजेचं आहे तेल आणि तूप. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तर या पोळीमध्ये तूप किंवा तेल आणि गूळ आणि तीळ याचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे आपल्या आरोग्यासाठी हे खूप महत्त्वाची आहे पोळी. तर तीळ पण चांगले असतात आरोग्यासाठी आणि गूळ पण आरोग्यासाठी चांगला असतो, म्हणून थंडीच्या दिवसामध्ये तिळगुळाची पोळी आवर्जून खा. तर मस्त अशी टम्म फुगलेली आहे. दोन्हीही बाजूनी आपण तूप लावलेलं आहे. खरपूस होईपर्यंत आपण ही पोळी भाजून घेऊया. तर पोळीचा कलरही तुम्ही बघू शकता, मस्त असा खरपूस गोल्डन आलेला आहे. तर पोळी आपली इथे तयार झालेली आहे भाजून. तर अशा पद्धतीने आता आपण दुसरीही पोळी मस्त अशी खमंग भाजून घेऊया. तर अशा पद्धतीने आता ही दुसरी पोळी भाजत आलेली आहे. तर तूप लावलेलं आहे वरती. तर तिळगुळाची पोळी भाजताना अशी प्रेस करत आपल्याला भाजायची आहे, अशी चमच्याने किंवा उलथन्याने अशी प्रेस करत, म्हणजे कमी गॅस ठेवायचा आहे आणि स्लो गॅसवरती आपल्याला ह्या पोळ्या भाजून घ्यायच्या आहेत. खरपूस अशा भाजल्या जातात आणि भरपूर दिवस ही पोळी टिकते. तर अशा पद्धतीने इथे आपल्या सर्व तिळगुळाच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. मस्त अशा खमंग खुसखुशीत आणि एकदम कडक अशा झालेल्या आहेत. तर कडक होण्याचं कारण म्हणजे आपण बेसन पिठामुळे पोळीला कडकपणा येतो आणि खुसखुशीतपणा पण येतो. तर अशा पद्धतीने ह्या पोळ्या आपल्या तयार केलेल्या आहेत. म्हणून पीठ मळताना बेसनचा वापर करा आणि तेल किंवा तुपाचं मोहन घाला, ते पण थंड घाला. त्यामुळे पोळी आपली भरपूर दिवस टिकते आणि एकदम मस्त अशी खुसखुशीत अशी थोडीशी कडक होते. तर कडक पोळी बनवली की भरपूर दिवस पोळ्या टिकतात, वातड होत नाहीत आणि मस्त अशा लागतात टेस्टी. तर संक्रांती स्पेशल भरपूर दिवस टिकणारी ही पोळी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी कट करताना समजत आहे की किती मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे वरचं आवरण आणि आतून एकदम खुसखुशीत झालेली आहे आणि काठोकाठ हे तिळगुळाचं सारण भरलेलं आहे.
तर एकदम मस्त आणि टेस्टी आणि खमंग दोन ते तीन दिवस किंवा चार ते पाच दिवस ही पोळी टिकू शकते. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा संक्राती स्पेशल. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.